आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. कालच्या दिवसभरामध्ये किमान राज्याचे मंत्री बावनकुळे साहेब, BJPचे प्रदेशाध्यक्ष रवीदादा चव्हाण आणि मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक पळसकर या तिघांचे आंदोलनाच्या संदर्भातली चौकशी करण्याकरता फोन आले. रवींद्रदादा चव्हाणांनी आवाहन केलं की तुम्ही उपोषण मागे घ्या, पण आमची ठाम भूमिका आहे, जोपर्यंत आरोपींवरती गुन्हा दाखल होत नाही, मी ज्यांच्यावरती आरोप केलेले आहेत, बिल्डर त्याचे पार्टनर आहेत किंवा बिल्डरला साथ देणारे आमच्या शांतीदूतचे जुने कमिटी मेंबर आणि पदाधिकारी आहेत, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला तर निश्चितपणे पर्दाफाश होणार आहे की यांना अटक करू नये म्हणून म्हणणारे जे लोक आहेत त्यांचे काही हात बरबटलेत की काय, हे निश्चितपणे या चौकशीमधून, या अटकेमधून पुढे येणार आहे. म्हणून त्यांना वाचवण्याकरता अनेकजण प्रयत्न करत आहेत. म्हणून आम्ही ठाम भूमिका घेऊन बसलेलो आहोत. जोपर्यंत यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, FIR होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.